पहिल्यांदा सर्व कोल्हापुरातल्या पत्रकार बंधू भगिनींचा मी आभार मानतो की एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही इथं आलात आणि नेहमीच तुमचं माझ्यावर प्रेम तुमचे आशीर्वाद तुमचं सहकार्य पहिल्यापासूनच राहिलेलं आहे मला वाटतं थोडीशी माझ्या बाबतीत सुरुवात आणि त्यानंतर मी मेन मुद्द्याला येईन पण मला वाटतं एकोणीस वर्ष बाहेर देशात राहून आल्यानंतर मला वाटतं साडेतीन ते चार वर्ष मी आता कोल्हापूरमध्ये आहे आणि आलेल्या दिवसापासून तुमच्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद हे राहिलेले आहेत गोकुळच्या इलेक्शनच्या माध्यमातून असेल किंवा अरुण नरगे फाउंडेशन असेल किंवा कॅबिनेटमध्ये मी जे पशुसंवर्धनासाठी केलेलं काम या सगळ्या माध्यमातून तुम्ही नेहमीच पहिल्यापासून मला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो जर पहिल्यांदा जर विचार केला तर जर माझे एकोणीस वर्ष बाहेर देशात राहतो आणि आल्यानंतर गोकुळची इलेक्शन लढवतो त्याच्यानंतर लोकसभेसारख्या मोठ्या जिथं अठरा ते वीस लाख लोकांचं मतदान असतं त्याच्यामध्ये भाग घेतो याचं कारण मला याच्यामध्ये थोडंसं सा सांगू इच्छितो कारण वेगवेगळ्या पंचवीस देशांमध्ये काम केल्यानंतर सुद्धा विकासाची डेफिनेशन काय आहे काय गोष्टी आपल्याला करता येतील एम आय डी सीच्या माध्यमात असेल उद्योगधंदे असतील शिक्षण असेल आरोग्य असेल आय टी हब इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट टेक्नॉलॉजी पार्क या सगळ्याचा जो, जो मी विजन जे माझ्या अनुभवातून मिळवलं आणि ज्यावेळी मी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर या गोष्टीचा मी अभ्यास केला त्यावेळी कोल्हापूरमध्ये बरंच पोटेन्शियल आहे असं मला लक्षात आलं दोन हजार साली मी माझी आईवर आल्यानंतर ज्यावेळी पुण्यामध्ये गेलो होतो शिक्षणासाठी आणि तिथून बाहेर पडलो त्यावेळीचं आणि आत्ताचं पुन्हा जर बघितलं तर प्रत्येक उपनगरसुद्धा शहराच्या सेल्फ सस्टेनिंग इकॉनॉमी ज्याला म्हणतात त्या माध्यमातून सगळ्या पुण्यातल्या उपशहर असतील शहर असेल एक चांगल्या पद्धतीनं तयार झालेले आहेत पण जर कोल्हापूर बघितलं तर कोल्हापूर मला वाटतं जी ग्रोथ आहे ती झालेलीच नाही आहे आज जर बघितलं तर चांगल्या मोठमोठ्या कंपन्या कोल्हापूरात आलेल्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे परकीय चलन आपल्याकडे नाही आहेत कागल एम आय डी सी असेल उद्यमनगर असेल गोशिमा असेल स्मॅक असेल या सगळ्या एम आय डी सीमध्ये ज्या पद्धतीनं वीस वर्षामध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती आत्तापर्यंत झालेली नाही आणि अशामुळं काय होतं की आपल्यामध्ये असणारे इंजिनियर्स असतील आय टी सपोर्ट्स करणारे टेक्निशियन्स असतील वेगवेगळ्या माध्यमातून डिप्लोमा केलेले विद्यार्थी असतील जर्नलिझम देखील दे याच्यामध्ये असेल तर त्यांना चांगल्या पद्धतीच्या संधी तर उपलब्ध होत नाहीत आणि त्या माध्यमातून नवीन पैसे कोल्हापूरमध्ये न आल्यामुळे त्यांच्या सॅलरीही तेवढ्या राहतात संधीही खूप लिमिटेड राहतात आणि ओव्हरऑल याच्यामध्ये बघितलं तर लोकांना चांगल्या संधी शोधण्यासाठी कोल्हापुरातून बाहेर जावं लागतं आणि त्यालाच आपण ब्रेन ड्रेन जो म्हणतो जे मध्ये मी आर्टिकल लिहिलं होतं त्याच्यावर ब्रेन ड्रेन ज्यावेळी व्हायला लागतं त्यावेळी ब्रेन ड्रेनच्या बरोबर इकॉनॉमी ड्रेनसुद्धा व्हायला लागतो आणि या गोष्टीमुळं मला लक्षात आलं की जर कोल्हापूरमध्ये मी इंडिव्हिज्युअल लेवलला एक थायलंडचा वाणिज्य सल्लागार म्हणून वेगवेगळ्या कंपन्यांचे सामंजस्याचे कलार करू शकतो पण पोलिटिकल ताकद असल्याशिवाय या गोष्टी स्पीड लागणं किंवा त्याच्यासाठी लागणारी जी सपोर्ट स्ट्रक्चर असतं ते येणं एवढं सोपं नव्हतं आणि त्या माध्यमातून मी लोकसभेचा विचार केला आणि लोकसभेमध्ये यायला मी तीन वर्ष आत्ता काम सुरू केलं मागच्या दोन तीन वर्षामध्ये बघितलं तर प्रत्येक बाराशे पंचावन्न गावामध्ये असणाऱ्यांना भेट देऊन तिथल्या वाड्यांवस्त्रांवरचे अन्न वस्त्र निवारा हा त्यातला एक भाग आहेच पण त्याच्याबरोबर शिक्षण आरोग्य आणि रोजगार या माध्यमातून धार्मिक समाज असेल त्याच्यामध्ये असणारी बिझनेस कम्युनिटी असेल तिथं असणारे युवक युवती असतील आरोग्य विभागाचे लोकं असतील जिथं पशु दवाखाने त्याबरोबर मानवाद्याचे दवाखाने या सगळ्यांचा मी तिथं ज्यावेळी अभ्यास केला नॅचरल डिझास्टर कुठे येतात पूर कुठे येतात या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी मला लक्षात आलं की प्रत्येक तालुक्याला एक स्मॉल मिडियम आणि लाँग टर्म अशा तीन पद्धतीनं त्याचे डेव्हलपमेंट अग्रीमेंट आपल्याला बघावे लागतील प्रत्येक तालुक्याच्या नीड वेगळ्या आहेत कोल्हापूर शहराची नीड वेगळी आहे ग्रामण व्यवस्थेचा असणारा आत्तापर्यंतचा हद्दवार किंवा हे सगळे जे विषय आहेत ते तर आहेच पण त्याचबरोबर शहराचे विषय वेगळे असणार आहेत त्यामुळे तुम्ही चंदगड बघितला तर चंदगडमध्ये असणारं पर्यटन असेल त्याच्यामध्ये स्वप्नवेलीपर्यंत तुम्हाला जायचं असेल तिथं रोड देखील आत्तापर्यंत चांगले दे नाही आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आहेत त्यामुळे प्रत्येक तालुक्याचं बिझनेस मॉडेल हे आपल्याला डेव्हलप केलं पाहिजे आणि अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबर शिक्षण आरोग्य आणि रोजगार या गोष्टींना समोर ठेवून प्रत्येक तालुक्याचा रोल हा डेव्हलप केला पाहिजे तर या पद्धतीनं मी तीन चार वर्ष तिथं वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचलो वेगवेगळे कॉलेजेस त्यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्यावरून पोचलो शिक्षणामध्ये त्यांना पुढं काय करता येईल याचा त्यांना प्रामुख्याने त्यांच्यामध्ये सांगण्याचा त्यांच्यामध्ये प्रयत्न केला गडिंग्रज आजरा चंदगड हे प्रत्येकाचे एक स्ट्रॅटेजिक पोझिशन आहे जे कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी अतिशय महत्वाचे आहे आणि हा विषय तालुक्याचा रोल काय हा फक्त राजकीय माध्यमातून मला किती मतं मिळणार असा विचार न करता मी प्रत्येक वाड्या रस्त्यांवर जाऊन तिथं आपल्याला एक सस्टेनेबल बिझनेस मॉडेल कसं डेव्हलप करता येईल ज्या माध्यमातून युवक युवती आपल्या तालुक्यात राहतील आपल्या जिल्ह्यामध्ये राहतील आणि त्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येईल तर या पद्धतीनं मी ज्यावेळी अभ्यास केला तीन वर्ष त्याच्यामध्ये गेले मला वाटतं त्या माध्यमामध्ये माझे बरेच जवळचे इथं लोक बसलेले आहेत ज्यांनी दिवस रात्र माझ्यासाठी काम केलं दिवस रात्र काम केलं त्यांनी पुढं त्यांचे कुटुंब पण बघितले ना आणि माझ्यासाठी त्यांनी केलं त्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यासाठी मी एक ब्लूप्रिंट तयार केलेली आहे त्याला मी कोल्हापूर टू पॉईंट ओ व्हर्जन असं म्हणतो टू पॉईंट ओ व्हर्जन मध्ये काय आहे की जे स्मॉल मिडियम आणि लॉंग टर्म मध्ये आपल्या कोल्हापूरमध्ये काय करता येईल आणि कोल्हापूर ही सेल्फ सस्टेन इकॉनॉमी कशी राहील या माध्यमातून मला विचार करावा लागतो आपण जर बघितलं की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकलंगले आणि कोल्हापूर लोकसभा असे दोन विषय पण मी याच्याकडे असं बघत नाही मी कोल्हापूर जिल्हा एक अशा पद्धतीने विचार केला आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल मी महाविकास आघाडीवर पहिल्यापासून इच्छुक होतो उमेदवार त्यासाठी काम केलं वरिष्ठांची मर्जी देखील प्रस्थापित केली पण त्याच्याबरोबर ज्यावेळी मला कोल्हापूर लोकसभेमध्ये तिकीट मिळू शकलं नाही काही कारणांमुळं तर त्यावेळी मला महाविकास आघाडीनं हातकलची उमेदवारी दिली आणि त्याच्यामधलं कारण हेच आहे की त्यांना वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे की चेतन नरके यांना प्रत्येक तालुक्यामध्ये असणारे संधी त्याच्यामध्ये असणाऱ्या सुधारणा काय कराव्या लागतील समजा त्या हातकलंगले भागात जरी गेलो तर आपल्याला इच्छा म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये नवीन इनोव्हेशन कसं आणायचे त्यांचे टायर्स लॅटरल कसे करायचे आहेत त्यानंतर आपल्याकडे इकडं शाहूवाडी याच्यात बघितलं सगळे ओस तिथं तुम्हाला मत्स्यपालन असेल तिथं असणारे एम आय डी सीज डेव्हलपमेंट असतील त्या कशा पद्धतीनं करायचं आहे आय टी हबचा आपण विचार करतो या गोष्टी विचार करतो पण लोकांना फक्त माहिती आहे की आपण म्हणतोय पण त्याच्यासाठी लागणाऱ्या कंपन्या कुठल्या आहेत त्यासाठी लागणारे गव्हर्नमेंटचे रेग्युलेशन्स कुठल्या आहेत त्यामध्ये कंपन्या कुठल्या येणार ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि मी माझं ब्लूप्रिंट माझं कोल्हापूर माझं कोल्हापूर माझं व्हिजन या माध्यमातून लोकांच्या समोर वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पोचवायचा प्रयत्न केला मी बघत असतो की बरेच उमेदवार देखील माझे आता व्हिजनमधल्या गोष्टी पिकअप करायला लागलेल्या आहेत आय टी हब बाब आय टी हबच्या बाबतीत लोक बोलायला लागलेले आहेत आणि मला त्याचा अभिमान वाटतो सर की मी जो तीन साडेतीन वर्षाचा सा जो अभ्यास केला लोकांच्या बरोबर राहून घोंगड्यावर बसून स्वप्नविलीपर्यंत धनगरवाड्यापर्यंत शेवटपर्यंत जाऊन दररोज चौदा चौदा तास तिथं काम केलं आणि त्यातून जे फल उत्पत्ती झाली की कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय करावं लागेल हे थे आणि मी याच्यामध्ये प्रामुख्यानं असंही सांगतो की कोल्हापूर जिल्हा हा महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या पटल्यावर यायचा असेल तर आत्ताच आपल्याला काम करावं लागेल जर या गोष्टी केल्या नाहीत तर आपल्या इथली पूर्ण युवा पिढी बाहेर निघून जाईल आणि आपलं कोल्हापूर हे फक्त रिटायर्ड लोकांचं शहर म्हणून राहील आणि या कळकळीनं मी याचा विचार केला होता मी ज्यावेळी एक माणूस म्हणून विचार करतो एक इंजिनियर म्हणून विचार करतो एक अरुण नरके साहेबांचा सा पन्हाळ्यातला एक त्यांचा कार्यकर्ता किंवा त्यांचा मुलगा म्हणून विचार करतो एक बिझनेसमॅन म्हणून विचार करतो एक शेतकरी म्हणून विचार करतो या गोष्टीचा मला खूप त्रास होतो खूप त्रास होतो की आज देखील कोल्हापूरमध्ये बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल नाही आहेत ग्रामीण भागातली जर महिला एखादी जर भाजी विकायला आली तर तिच्यासाठी स्वच्छता गृह नाही आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळी महालक्ष्मी किंवा अंबाईबाईच्या देवळाला लोक भेट द्यायला येतात त्यांच्यासाठी स्वच्छ मुतारा नाही आहेत इथून माझ्या कोल्हापूरची मला नीड आहे आणि या सगळ्यासाठी मी कोल्हापूर टू पॉईंट ओचं असणारं उद्योगाचं व्हर्जन स्वच्छतेचं व्हर्जन आरोग्याचं व्हर्जन आयटी हबचं व्हर्जन टेक्नॉलॉजी सेंटरचं व्हर्जन शाळांचं व्हर्जन उद्योगांचं व्हर्जन हे सगळं तयार करून ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक क्वार्टरला काय कसं ट्रॅकिंग करावं एक वर्षामध्ये एस म्हणजे स्मॉल आणि मिडियम स्केल किती वाढावे लागतील त्याचं ट्रॅकिंग करणं प्रत्येक हाफ इयर नंतर त्याचं ट्रॅक करणं आणि आपले उद्योगधंदे वाढलेत किती याचं सगळं ज्वलंत गोष्टी लोकांच्या समोर ठेवणं कारण एखादा उमेदवार ज्यावेळी निवडून येतो त्यावेळी त्यानं काय काम केलं नुसते ब्रिजेस आणले तुम्ही गटरब बांधली तुम्ही हे आणले फंड्स आले पण त्या फंड्सचं झालं काय रिझल्ट काय झाला किती रोजगार वाढला आणि कोल्हापूरमधली जी आपली दरडोई उत्पन्न आहे ते किती वाढलं हे खूप मला वाटतं याच्या दृष्टीनं महत्वाचं आहे जर कसं बघितलं तर ही तिसरी पिढी नरकेगडाची समाजकारणामध्ये आहे माझे आजोबा डी सी यांना त्यांनी कुंभिकासरी कारखान्याच्या माध्यमातून एकशे एकोणऐंशी गावांना चांगल्या आर्थिक सोईचं so नियोजन माध्यमातून कुंभिकासरी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं माझे वडील अरुण नरके साहेबांनी गोकुळच्या माध्यमातून के डी सी सीच्या माध्यमातून सगळ्या कोल्हापूर जिल्हा तर काय महाराष्ट्रामध्ये देखील गोकुलचं नाव एका चांगल्या पद्धतीनं अठ्ठेचाळीस वर्ष त्याच्यामध्ये देऊन काम केलं कुंभिकासरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याहत्तरपासून पासून नरके घराण्यानं ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत शिक्षण चांगल्या दर्जाचं कमीत कमी, कमी पैशामध्ये देण्याचा प्रयत्न केला अरुण नरके फाउंडेशनच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षामध्ये ग्रामीण भागातल्या मुलांना सक्सेस देऊन तिथं पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि खरोखरच मला वाटतं की ज्या पद्धतीनं मला या तीन वर्षाच्या कष्टाला जो जनतेनं मला साथ दिली ती मी विसरू शकत नाही कारण इथं जे लोक बसलेत ते दिवस रात्र माझ्याबरोबर राबलेले आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त मला न्याय कसा याचा मी प्रयत्न करतो पण आज ही जी प्रेस कॉन्फरन्स आहे कोल्हापूर लोकसभेची आहे मला प्रॅक्टिकॅलिटीमध्ये आणि भावनांमध्ये समजतो विषय ज्या आजच्या इले निवडणुका असतात त्या भावनावर होतात पण मी त्यातलं काम करत नाही मी फक्त विकासाच्या दृष्टीनं नेहमी काम करत आलो पण त्या दृष्टीनं माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना देखील महत्वाच्या आज मला माहिती आहे की मी महाविकास आघाडीकडून बरेच प्रयत्न केले होते की मला इथं तिकीट मिळावं दुर्दैवानं राजकीय गोष्टी अशा झाल्या की त्याच्यामध्ये मला तिकीट मिळाडू शकलं नाही त्याच्यामध्ये महाविकास आघाडीनं प्रयत्न केले की हातकलंगाचं तिकीट द्यावं पण तिथं माझं काम पूर्णपणे नव्हतं त्यामुळे मी ते नाकारली आणि मी सगळ्याच आज माझे वडील अरुण नरके साहेब माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांशी मी बोलून मी कोल्हापूर लोकसभेमध्ये थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे रिंगणामधून मी कुणालाही माझ्या कार्यकर्त्यांना विचारलं पुढं काय करायचं आहे मला अजून थोडासा वेळ लागेल कारण त्यांचीही मनस्थिती पुढं नाही आहे की पाठिंबा कुणाला द्यायचा किंवा नाही द्यायचा या गोष्टी खूप वेगळ्या आहेत त्यामुळं आजच्यासाठी मला मी अगदी ओपनली सांगू शकतो की मी कोल्हापूर लोकसभेच्या ज्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये मी अपक्ष म्हणून लढवायचा मी विचार केला होता तो मी विचार कारण लोकांच्यापर्यंत पोचणं मला शक्य होणार नाही अठरा ते वीस लाख मतदान आहे पक्षाच्या ताकदीशिवाय हे इलेक्शन लढणं हे शक्य होत नाही पण पण या माध्यमातून सगळ्याच वरिष्ठ नेत्यांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं कुठल्याही नेत्यानं मला कुठल्याही तालुक्यात गेल्यानंतर कुठेही अडवलं नाही की यांना भेटू नका किंवा त्यांना भेटू नका माझी कदाचित भूमिका माझे व्हिजन माझं कोल्हापूर या माध्यमातून इतक्या लोकांनी मला फोन केले इतक्या लोकांनी मला पत्र पाठवून सांगितली सोशल मीडियावर रिस्पॉन्स दिले एका एका माझ्या व्हिजनच्या याला जवळपास चार चार साडेचार लाख लोकांनी बघितलं ला। आणि मला खरोखरच त्याचा अभिमान वाटतो आणि मी खरोखरच या सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्या चाहत्यांचा माझा जो नवीन फॅनबेस तयार झालेला आहे त्यांचा खरोखरच त्यांचं आभार मानावं वाटतं आणि त्यांना त्यांचं मी ऋणी नेहमीच राहणार आहे कारण ज्या पद्धतीनं मला ते रिस्पॉन्स येतात आणि माझे सपोर्टर तुम्ही बघितले असेल तर फळी एकमधले नेते नव्हते माझे सपोर्टर हे फळी दोन आणि फळी तीन जो सामान्य माणूस होता तोच लोक माझे लोकते त्यामुळे मी नेहमीच म्हणताना म्हणतो की माझा पक्ष कुठला आहे तर माझा पक्ष सामान्य जनतेचा सा पक्ष आहे या माध्यमातून मी इथं उतरलो त्यामुळं सांगायचं झालं तर मला भविष्याचं एक वेग घेऊन याच्यामध्ये मी सांगू शकतो की जरी मी या इलेक्शनसाठी थांबलो असेल तरी कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय राजकारणामध्ये नेहमीच त्याच्यामध्ये असेल सहकारी संस्था असतील ग्रामपंचायत असतील विधानसभा असेल लोकसभा असेल त्याच्यामध्ये मी सक्रिय म्हणून काम करेल माझा गट त्याच्यामध्ये सक्रिय करून काम करेल नेहमीच मला वाटतं एक गरूड झेप घ्यायची असेल तर दोन पावलं मागे यायला लागतात आणि या दोन पावले येण्यामध्ये माझे जे जवळचे लोकं आहेत ज्या लोकांनी मनापासून माझ्यावर प्रेम केलं ज्या लोकांनी मनापासून मला सहकार्य केलं त्या लोकांचं मी खूप ऋणी आहे आणि त्यांचं मी एवढंच सांगू शकतो की मी सात मेचं मतदान झाल्यानंतर आठ मेला चेतन नरके ग्राउंडवर असणार आहेत आणि त्यानंतर मी चेतन युवा सेतू चेतन युवा सेतू हा कार्यक्रम हा एक संस्था त्याच्यातून मी करणार आहे ज्याच्यामध्ये स्वयंरोजगार रोजगार, रोजगार त्यामध्ये असणाऱ्या सगळ्या महाराष्ट्र शासन सेंट्रल किंवा बाहेरच्या देशातले असणारे पूर्ण त्यामध्ये असणारं नियोजन आणि या माध्यमातून लोकांना पायावर उभं राहण्याचं काम महिला बचत गटासाठी असणारे व्यापारी दृष्टिकोनातून लागणारे मेळावे त्यासाठी लागणारे महिला बचत गटासाठी ट्रेनिंग या सगळ्या गोष्टींची पूर्तता मी त्या माध्यमातून करायचा प्रयत्न करेन त्याच माध्यमातून मी परत एकदा कॉलेजमध्ये जाऊन मुलांना पुढचे त्यांचे करिअर या गोष्टी त्या पद्धतीनं करत राहीन आणि एवढंच सांगेन की चेतनदारखे इथं थांबणार नाही आहेत इथं त्यांचं काम नेहमी सुरू राहील पण तात्पुरता एक छोटासा पॉज म्हटलं तरी चालेल मी याच्यामध्ये घेत आहे मला एक या निमित्तानं एक कविता तुम्हाला सांगावशी वाटेल आणि या कवितेला मला वाटतं मी शंभर वेळा वाचलं असेल ही सुरेश भटसाहेबांची कविता आहे विजलो जरी मी आज हा माझा अंत नाही पेटण उद्या नव्यानं हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे जळेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही रोखण्यास वाट माझी वादळे होती अतुर डोळ्यात जरी गेली धुळं थांबण्यास उत्संत नाही येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो अडथळ्यांना भिवून अरखळ्यान पावलांना पसंत नाही मला एवढंच सांगेन की कोल्हापूर जिल्ह्यानं मला माझ्या कुटुंबाला खूप गोष्टी दिलेल्या आहेत आणि मी नेहमीच चेतन नरके या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबंध राहतील आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक चांगला जिल्हा म्हणून ओळख करून देण्यासाठी मी माझं विकासाचा उद्देश घेऊन माझ्या चेतन युवा सेतू या मार्गातून लोकांच्यापर्यंत पोचत राहील आणि मला एवढंच सांगावे लागेल की या कोल्हापूर लोकसभेच्या यामध्ये रिंगणामध्ये जे उमेदवार आहेत त्यांनी माझं कोल्हापूरचं व्हिजन जे आहे त्याचं त्याच्यामध्ये कुठले पॉईंट्स तुम्हाला घ्यायला असेल तर घ्यावेत कारण कोल्हापूरचं व्हिजन हे मी लोकांच्या समोर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये माझी कुठं मदत लागत असेल त्याच्या व्हिजनसाठी डिस्क्रिप्शनमध्ये काय डिटेल्स कराव्या लागत असतील तर शंभर टक्के त्यांनी करावं आणि माझं कोल्हापूरसाठीचं व्हिजन जे चेतन नरकेंनी सगळ्या साड़ लोकांच्या समोर सामान्य लोकांसाठी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी हातभार लावावा त्याच्यामध्ये त्यांनी मोठं मन करून माझ्याबरोबर काम करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा सगळ्या पत्रकार बंधूंना तुम्ही ज्या पद्धतीनं मला एवढे वर्षाचं चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं प्रेम दिलं त्या गोष्टी मी विसरू शकत नाही आणि तुमचे ऋण हे असेच माझ्यावर राहतील तुमचे आशीर्वाद माझ्या आशावर राहतील आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण एकत्र एक टीम म्हणून काम करू अशा पद्धतीनं आपण काम करूया धन्यवाद त्याचा संपर्क सांगली जिल्ह्यातल्या उमेदवारीच्या संदर्भात होता ज्यावेळी जर अपक्ष हो, उमेदवार जर उभा राहिला महाविकासच्या तर इथंही शिवसेनेचा उभं राहील अशी माझी अपेक्षा होती पण मला काल किंवा परवामध्ये या गोष्टी क्लिअर झाल्या की असं शिवसेना इथं भूमिका घेणार नाही त्यामुळे मला जो आत्मविश्वास होता त्याच्यामध्ये मला वाटतं थोडा फरक झाला राजकारणामधली गणित वेगळी झाली आणि तो जो माझा त्यावेळीची इच्छा होती की जर सांगलीमध्ये कारण कोल्हापूरच्या सांगली, सांगली दिलं होतं तर सांगलीमध्ये उमेदवार दिला तर इथं मला वाटतं देतील अशी माझी अपेक्षा होती पण त्या पद्धतीने गोष्टी राजकारणात होत नाहीत दोन अधिक दोन दो चार होत नाहीत थोड्या गोष्टी वेगळ्या असतात सुरुवात होती प्लॅटफॉर्म लोकांपर्यंत स्वतःच अनुभव घ्यायची गरज नसते मला वाटतं मी सांगितलेलं त्यामुळे सात मेला मध्ये झालं की आठ मेला मी ग्राउंड वर असणार आहे आणि निवडणूक हा एक त्यातलं माध्यम असत तो फक्त एक एक विकासाचा मार्ग असतो तो सगळाच मार्ग त्याच्यामध्ये नसतो त्यामुळं मी आज देखील निवडणूक लोकसभेची होती नव्हती तरीही काम करत होतो याच्या पुढेही करत राहणार आहे त्यामुळे मला वाटतं एक जरी ऑप्शन बंद झालं तर दहा वेगळे वेगळे दरवाजे तुमच्यासाठी ओपन होतात राज्यसभा ओपन होते लोकसभा ओपन होते बऱ्याच गोष्टी मी सांगितलं ज्या पद्धतीनं मी खूप प्रॅक्टिकल माणूस आहे मी लोकांचं मी सामान्य माणसांचा जरी पक्ष म्हणून मी पुढे गेलो तरी मला माहिती आहे की ज्यावेळी राज पार्टी स्पिरिट येतं त्यावेळी तीन तीन पक्षांच्या ताकदी पुढं वैयक्तिक ताकद पोचणं हे अशक्य असतं आणि अशा वेळी वीस लाख लोकांपर्यंत यंत्रणा असेल तिथं पोचणं असेल मी तीन वर्ष मला तिथंपर्यंत पोचायला लोकांच्यापर्यंत राहिली आणि एवढ्या कमी वेळामध्ये आता परत एकदा त्यांच्याशी जाऊन लोकांचे ग्रामपंचायत असतील झेडपीचे इलेक्शन असतील त्याच्यामध्ये प्रत्येकाची कुठेतरी अडक असते पक्षाची आणि त्या पक्षाच्या रिअलिस्टिक जर भावना मी बघितल्या तर त्यांची इच्छा असून सुद्धा ते पुढे बाहेर येऊ शकत नाहीत त्यामुळे मला वाटतं की एखादी मोठी झेप घ्यायची असेल तर दोन पावलं पावलं मागे येऊन चांगल्या पद्धतीनं पुढे जाणं हे मला वाटतं त्यात तुम्ही राजकीय सत्ताधारी पक्षाचे बरोबर ती तुमची राजकीय पुढचे धोरणं असतील राजकीय गरज असेल आणि आता का परवा ज्या काय घटना घडल्या झोंगळे साहेबांनी मुख्यमंत्र्यांना शब्द दिला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात ते सुद्धा इथं सहभागी झाले वगैरे गोकूची सगळी ताकद त्यांच्या बाजूला सांगितलं म्हणजे हे विचारायचं जरा उद्देश की कुठंतरी हे तुमचं पाठबळ कमी झालं किंवा आपल्या चारी बाजूला आपल्याला पाठबळ मिळणार नाही लक्षात आल्यामुळे तुम्ही थोडासा मागे याचा निर्णय घेतलाय का मला वाटतं तुम्ही सगळ्याच उत्तर एकाच देऊन टाकले प्रश्न तुम्ही विचारलेला आहे मी नाही नाही तुम्हीच त्याचं उत्तर दिलेलं सर मी एवढंच सांगू शकतो की मला कोणाची भूमिका किंवा कुणी कुठली भूमिका घेतली आहे गोकुळचा याच्यात तसा काही संबंध नाही आहे ही वैयक्तिक भूमिका आहे आणि मला वाटतं की जिथं जिथं माझं बघा मला काम करायचं आहे तिथं मला तसेही सगळ्यांची मदत होतेच त्यामुळे मी माझे फक्त प्रश्न एवढा माझ्या वडिलांनी अठ्ठेचाळीस वर्ष गोकुळमध्ये काम केले मी ताशेरे ओढायचं असतं तर पेपरमध्ये देऊ शकतो पण तसं नाही मी बोर्डामध्ये बोलतो हा माझा अप्रोच आहे ज्या दिवशी मला बोलायचं असेल त्या दिवशी मी बोले नाही प्रत्येकाची सर काम करण्याची पद्धत वेगळी असते आता मी कॅबिनेटमध्ये जाऊन सत्तर हजार गायीसाठी आणि ऐंशी हजार मनशेसाठी कॅबिनेट मधून मंजूर करून आणले मी पशुसंवर्धनासाठी चौदा दिवसाचे वसतिगृहामध्ये असणारे ट्रेनिंग तयार केलेले आहेत मग तुम्ही मला सांगा जे प्रॅक्टिकलमध्ये ॲप्लिकेशन करून लोकांच्या समोर हे अनुदान आणलेलं काम मोठं आहे की जाऊन तुम्ही माईक समोर जाऊन तुम्ही विरोध करणं मोठं आहे त्यातलं आउटपुट काय मला सांगा का ले ले ना सर माझं आउटपुट तुम्ही करतो मी दूध परिषद घेतलेली आहे सर साडेतीन लाख लोक घेतले मग मला सांगा बाकीच्या डिरेक्टरनी का घेतलेले नाही आहेत काम बोलत आहे माझं नुसतं तोंड नाही बोलत सर लोकशाही काही ना काही भूमिका घेणं गरजेचं असतं आता तुम्ही थांबण्याची भूमिका दिली आहे राज ठाकरे आहे कारण मला असं वाटतं की तीन वर्ष राबल्यानंतर इथे जे दिवस रात्र कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आलेत आणि मी स्वतः भावनात्मक आहे आणि अशा मध्ये मला थोडा वेळ लागणार शेवटी माणूस मी आहे माझ्याही अपेक्षा होते माझ्याही लोकांच्याकडचे काम करण्याची एक पद्धत होती एक पॅटर्न होता आणि त्याच्यामध्ये काही राजकीय घडामोडी अशा झाल्या त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल होऊ शकलो नाही माझं कष्ट शंभर टक्के होतं पण माझ्या राजकीय जे गेम्स असतात म्हणतात किंवा ते एक कमी पडलो मग त्याच्यामध्ये आता मी ज्यावेळी पाच सहा दिवस जातील याचा शांतपणे मी विचार करेन आणि ज्याला कोणाला पाठिंबा द्यायचा आहे किंवा नाही द्यायचा आहे

म्हणून मी लोकसभेमध्ये प्रयत्न केलेत आणि लोकसभेमधून जाणं त्यामुळे प्रपोजल्स येत राहतात येत राहतील त्याच्यावर आपण विचार करू साहेब आता हे खूप लवकर आहे एक इलेक्शन एका वेळी आपण घेऊया आत्ता लोकसभेचा फक्त विषय बघूया ना सर बघूया ना सर

पक्षीय राजकारण हा एक मोठा भाग असतो माझं याच्यामध्ये फक्त कमी पुढं पडलो माझा पक्ष मी कुठल्या अटॅच नव्हतो किंवा एक गॉडफादर बरोबर लागतो माझे वडील माझ्याबरोबर पण एखादा गॉडफादर आणखी लागणार त्या पद्धतीने मी माझ्या जोडण्या आता जोडण्या लावायला सुरुवात करणार की मला पक्ष आणि एक गॉडफादर हवा आणि तो मला पुढं आणेल तो किंवा ती जे काय असतील ते ज्याप्रमाणे सर वेळ येईल त्या पद्धतीने त्याचा विचार केला जाईल याच्यामध्ये सर अजूनही प्रपोजल्स बरेच आहेत पण माझी अजून मानसिक स्थिती अशी नाही आहे किंवा माझ्या लोकांची बोला कारण एक इलेक्शन एका वेळी मी घेतोय सर लोकांचे प्रपोजल्स आहेत का शंभर टक्के आहेत पण मी अजून कोणाला पाठिंबा दिलेला नाही त्यामुळे मी कुठलेही प्रपोजल ऍक्सेप्ट केले नाही क्लिअर आहे पुढे जाणार की दोन हजार लोकसभा पक्षाच्या माध्यमातून किंवा राजकीय सोयीची भूमिका बघून पुढे जाणार काय त्या ज्या मी यावेळी ज्या राजकीय जोडण्या घालायला लागतात त्यात मी थोडस कमी पडलो हे माझ्या लक्षात आले त्यामुळे शंभर टक्के यावेळी राजकीय जोडण्या घालून त्यानंतर मला जे सोयीस्कर वाटतं माझ्या गटाला उभारी देण्यासाठी असेल ते शंभर टक्के मी ती भूमिका राजकीय भूमिका मी घेणार दबाव गटापेक्षा मला वाटतं मी सक्षम युवा पिढी तयार करणार सर तो दबावगट ऑटोमॅटिकली होतो आज माझ्या वडिलांनी सुद्धा अडीचशे तीनशे कामगार गोकुळ मध्ये एक रुपयाची अपेक्षा न करता लावलेले आहे ते लोक माझ्याबरोबर जात त्याच पद्धतीने मी लोकांसाठी उभा राहणार त्यामुळे दबाव वाटापेक्षा विकास हा सगळ्यात महत्वाचा एक शेवटचा एक प्रश्न घेऊया आणि मग आपण प्रश्न विचारा म्हणजे मी काय बोलायला पाहिजे तेवढं सांगा फक्त भूमिका सांगायची आहे का ठीक आहे ठीक आहे आज आपण कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून इथे एकत्र आलेलो आहे ज्यापासून तुम्हाला माहिती आहे मागचे तीन साडेतीन वर्ष मी कोल्हापूरच्या बाराशे पंचावन्न गावमधल्या वाड्यावस्त्या गावं याच्यामध्ये आरोग्य शिक्षण या सगळ्या माध्यम अन्न वस्त्र निवारा या सगळ्या मूलभूत गोष्टींपासून स्वयंरोजगार रोजगार, रोजगार आय टी पार्क टेक्नॉलॉजी पार्क असेल त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था शिक्षण या वेगवेगळ्या माध्यमातून माझे विचार मी मांडले आणि ज्या गोष्टींचा अभ्यास करून कोल्हापूर एक वेगळ्या विशिष्ट उंचीपर्यंत जाण्यासाठी मी लोकसभेसाठी माझं कोल्हापूर माझं व्हिजन या माध्यमातून लोकांच्यात पोचलो पण मला एक सांगावंसं वाटतं की आज ज्या हजारो लोकांनी लाखो लोकांनी मला इथं त्यांचे आशीर्वाद दिले त्यांचं सहकार्य केलं एवढ्या व तीन वर्षामध्ये तर त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो पण त्याबद्दल एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर पक्षाची ताकद या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून नसेल तर कोल्हापूरच्या लोकांशेवटपर्यंत पोचणं हे थोडं डिफिकल्ट जातं आणि प्रॅक्टिकलिटी मी ओळखून पक्षाचं माझ्याकडं आत्ता लेवल नसल्यामुळं वैयक्तिक लेवलला लोकांपर्यंत पोचणं शक्य होणार नाही त्याच्यामुळं मी या कोल्हापूर लोकसभा दोन हजार चोवीसमधून मी अपक्ष लढवण्याची भूमिका मी थांबवतोय आणि या रिंगणातून मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मी माझ्या कार्यकर्त्यांच्यावर बसून एक पुढच्या दहा दिवसामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याचा पूर्ण सारासार विचार करून आमची पुढची भूमिका आम्ही पुन्हा तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेन मुख्यमंत्र्यांची भेट झाली मला माहीत नाही तुम्हाला ही बातमी कुठून मिळाली पण मुख्यमंत्री साहेबांचा सा मला फोन आज सकाळी आला होता का तर आलेला होता आणि कुठल्याही या पाठिंब्याच्या बाबतीत त्यांनी त्यांची विनंती करणं हे त्यांचं राजकीय काम होतं माझी विनंती होती की त्यांचा फोन घेऊन त्यांना तो रिस्पेक्ट त्यांना तुम्ही केलेला आहे बाकीच्या गोष्टी मग मी सांगितल्याप्रमाणे एक दहा दिवसामध्ये त्याचा सारासार विचार केला जाईल पुढच्या राजकीय गोष्टींचं मी नियोजन राजकीय पद्धतीने विचार करून मला कुठं सोयीस्कर गोष्टी होणार त्या माध्यमातनं मी माझं पुढचं राजकीय भवितव्य सिक्युअर करूनच त्याच्यावर निर्णय घेईन माझ्या गटाला माझ्या तालुक्याला माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीनं पोर्ट्रे करायचं जे मी हात, माझ्या हातामध्ये मी उद्देश घेतलेला आहे तो पूर्ण करणार म्हणजे तो करणारच महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा